तर तिकडे वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी एक मोठी अपडेट समोर येते. आरोपी निलेश चव्हाणच्या घरी पोलिसांनी चौकशी केली आणि त्याचबरोबर त्याच्याकडून दोन मोबाईल जप्त करण्यात आले. तब्बल दीड तास चौकशी झाल्यानंतर पोलीस निलेशला घेऊन परतलेत. यात निलेशच्या घरी लता हगवणे आणि करिश्मा हगवणे यांचा मोबाईल पोलिसांनी जप्त केलाय आणि त्याचबरोबर इतर काही इलेक्ट्रॉनिक गॅजेट देखील पोलिसांनी जप्त केल्याची माहिती मिळते. तर दुसरीकडे निलेश चव्हाणला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दहा दिवसांपासून आरोपी निलेश चव्हाण हा फरार होता. त्याला काल नेपाळ सीमेवरून अटक करण्यात आली आणि त्यानंतर त्याला तीन जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे. रेवती, वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी काय सध्या अपडेट्स आपल्याला मिळत आहेत?
अ, नक्कीच दीपाली, आपण जसं बघतोय की गेल्या काही दिवसांपासून खरं तर अ, वैष्णवी हगवणे प्रकरणातला जो फरार आरोपी आहे अ, अ, निलेश चव्हाण, त्याला काही दिवसांपूर्वी अ, अ, नेपाळच्या सीमेवरनं पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केली आणि त्यानंतर तीन जूनपर्यंत खरं तर त्याची पोलीस कोठडी होती. आणि त्यानंतर जेव्हा पोलीस पुढची कारवाई करत आहे त्या कारवाईच्या अनुषंगाने काल निलेश चव्हाणचं जे कर्वेनगरमधलं, पुण्यातील कर्वेनगरमधलं जे घर आहे तिकडे त्याला आणत तिकडे अशी कारवाई केली की वैष्णवी हगवणे यांच्या सासू लता हगवणे आणि त्यांच्या नणंद करिश्मा हगवणे ह्यांचा मोबाईल खरं तर जप्त करण्यात आलेला आहे आणि त्यासोबतच काही इलेक्ट्रॉनिक गुड्स जे आहेत किंवा इलेक्ट्रॉनिक जे वस्तू आहेत, इतर काही लॅपटॉप असू दे, आयपॅड असू दे, नक्की कुठले ते इलेक्ट्रॉनिक वस्तू जप्त करण्यात आले याची माहिती खरं तर अजून समोर नाही आली आहे. पण हे हे दोन मोबाईल आणि त्यासोबतच इतर जे इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत ते जप्त करण्यात आलेले. खरं तर आपण आपण बघतो की जे मोबाईल फोन आहेत त्याच्यातला जो डेटा आहे तो अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे यावेळेस आणि जी चौकशी चालू आहे ती त्याच अनुषंगाने चालू आहे, कारण याची दाट शक्यता आहे की मोबाईलमधनं काहीतरी अजून पुरावे मिळतील किंवा जे न समोर न आलेल्या बाबी आहेत ते देखील समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की पोलिसांनी मोबाईल तर जप्त केलेला आहे, पण आता नक्की त्याच्यामधनं काय डेटा बाहेर येतो किंवा काय नेमकी माहिती समोर येते. दीपाली.
निश्चितच धन्यवाद रेवती आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.